दहावा श्लोक महिषासुरमर्दिनी स्तोत्र. जय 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 शब्द पर स्तुती तत्पर विश्वनुते जन जन जिम्मित झिंकृत नूपुर झंजित मोहित भूतपते नटित नटाधी नटी नट नायक नाटक नाटित नाट्यरते जय जय हे महिषासुरमर्दिनी रम्यकपर्दिनी शैलसुते. जय जयकारयुक्त जाप्य मंत्राने सर्व विश्व जिची स्तुती करीत आहे, आपल्या नुपूरध्वनीने भूपती महादेवालाही मोहित करणाऱ्या, नृत्यमय असणाऱ्या व नटून थटून आलेल्या अर्धनारी नटेश्वरी नाचविणाऱ्या आणि नृत्यनाट्य पाहणाऱ्यांमध्ये रममाण होणाऱ्या अशा महिषासुराचे मर्दन करणाऱ्या आणि सुंदर केशकलापाने युक्त असलेल्या हिमालय कन्ये शैलजे तुझा जय जयकार असो. आई सुमन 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 सुमनोरहारिणी क्रांतियुते श्री शीतलनी जरणी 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 रजनी कर वक्ररुते सुनय विभ्रन भ्रम रभ्रभर भ्रमर भ्रमर भ्रमराधिपते जय जय हे महिषासुरमर्दिनी रम्यकपर्दिनी शैलसुते. सर्व देवतांचे देव परमेश्वर हेच द्रव्य असून चांगल्या मनाचे विचारांचे जे पुष्प त्या पुष्पांचीही पुष्प असलेल्या मोहक असलेल्या पुष्पांचे पुष्प अथवा देवांची देवता असलेल्या चांगल्या मनाचे देवांचे देव महादेवांचे मन रमविणाऱ्या कीर्तियुक्त असलेल्या रात्रीच्या वेळी फुलणाऱ्या पाण्यात फुलणाऱ्या कमलांच्या सुगंधाने युक्त आणि रात्री सुप्ताने प्रसन्न होणाऱ्या रजनीपती जो चंद्र तशा कोटी कोटी चंद्रांचे तेज असलेल्या जिचे सुगंधित प्रफुल्लित व तेजस्वी चंद्रासारखे मुख चमकत आहे अशा उत्कृष्ट नयन कलाकांच्या चंचल हालचालीमुळे भ्रमराचे समुदाय भ्रमराने तिच्या नेत्रकमलाकडे झेप घेऊन आढळतात आणि गुंजारव करतात. अशा महिषासुरमर्दिनीचे मर्दन करणाऱ्या आणि सुगंध केशकलापाने युक्त असलेल्या हिमालय कन्या शैलजे तुझा जय जयकार असो. महित महाहव मल्ल मल्लित मल्लित लल्लक लल्लरते विरजित वल्लिक पल्लिक मल्लिक झिल्लिक बिल्लिक वर्णरुते शीतकृत पुलसुमलु शीतांत वरुण तज्जल पल्लव सल्ललिते जय जय हे महिषासुरमर्दिनी रम्यकपर्दिनी शैलसुते. महान भयंकर युद्धामध्ये सर्वश्रेष्ठ मल्लाधारी किरात वेशधारी शंकराकडे आकर्षित झालेल्या ज्या बिल्लाच्या झोपडीवरील चढवलेली आहे आणि रानात रातकिडे किर्र आहेत. त्यांच्या नादाने निनाद झालेल्या भिल्लाच्या झोपडीतील भिल्लमालाने वेढीत जाऊन शोभायमान दिसणाऱ्या ज्या भिल्ल समुदायाकडे किरात वेशधारी शंकर प्रभृती भिल्ल मंडळींनी आपल्यावर कानावर प्रफुल्लित पल्लव खोवलेले असून ते अत्यंत सुंदर दिसत आहेत, अशा भिल्ल समुदायाने वेढली जाऊन शोभायमान करणाऱ्या आणि स्वतःला शृंगारित होऊन सल्लित झालेल्या अशा महिषासुरमर्दिनीचे मर्दन करणाऱ्या आणि सुंदर केशकलापाने युक्त असलेल्या हे हिमालय कन्ये शैलजे, तुझा जय जयकार असो. अविरल गंडगलन मद मेदुत मल्ल मल्लगर राजपते त्रिभुवनभूषण भूत कलानिधि रूप पयोनिधि राजसुते ऐसुदनी जल लाल समान समोहन मंथ राजसुते जय जय हे महिषासुरमर्दिनी रम्यक परदिनी शैलसुते रम्यक परदिनी शैलसुते. सुंदर दंतपंक्तीने युक्त अशा रमणीय सुंदर स्त्रियांचे मन मोहित करणाऱ्या कामदेव वीरचा पुत्र आहे अशा वरुण रुक्मिणीचे स्वरूप रुक्मिणी असलेल्या त्याच्या गंडस्थलामधून मधुमांत झाल्यामुळे मदाश्रव होत आहे अशा त्या थबकणाऱ्या मदाने मल्ल होऊन मस्त चालीने चालणाऱ्या गजराजाप्रमाणे जिची चाल आहे व जी गजगामिनी आहे अशा संत मस्त मोहक चालीच्या ज्या समुद्राने सौंदर्याचा साठाच असलेल्या त्रिभुवनांचे भूषण असलेल्या अशा महिषासुरमर्दिनीचे मर्दन करणाऱ्या आणि सुंदर केशकलापाने युक्त असलेल्या हे हिमालय कन्ये शैलजे, तुझा जय जयकार असो. तेरा श्लोक पूर्ण झाले. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. दहावा श्लोक.